जिल्ह्यात होत असलेल्या जलजीवन मिशनची कामे वेळेत पूर्ण न झाल्यास कारवाई करण्याचा इशारा जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांनी केला.
जिल्ह्यात होत असलेली जलजीवन मिशनची कामे महत्त्वाची असून ती कामे वेळेत पूर्ण करा, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी ठेकेदारांना दिला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी व जलजीवनची कामे घेतलेल्या ठेकेदारांची बैठक घेतली. या बैठकीला पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे संचालक अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, जलजीवन मिशनचे लेखाधिकारी मिरगळे, पीएमसीचे सय्यद, उपअभियंता सुनील कटकधोंड, ठेकेदार संघटनेचे राठोड यांच्यासह पदाधिकारी आणि तालुक्याचे उपअभियंता उपस्थित होते. सप्टेंबर अखेर आणखी अडीचशे कामे पूर्ण होणे अपेक्षित आहे. ठेकेदारांनी यापूर्वी टेंडर प्रक्रियेत चौकशी लागलेल्या एकशे एकोणनव्वद कामांची वर्क ऑर्डर व कामे झालेले बिले द्यावीत, अशी मागणी धनशेट्टी यांनी केली आहे. सीईओ आव्हाळे यांनी त्या एकशे एकोणनव्वद कामांचा विषय शासनाकडे पाठविल्याचे सांगितले.